दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ढगफुटी सदृश झालेल्या अतिवृष्टीमुळे येवला आणि निफाड तालुक्यात शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची पाहणी करण्यासाठी राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. मंत्री भुजबळ म्हणाले की परतीच्या अतिवृष्टीमुळे मका, सोयाबीन, कांदा, द्राक्ष बागा, भुईमुंग, टोमॅटो आणि भाजीपाला यासह विविध पिकांचे प्रचंड नुकसान झाले. शेतकरी हवालदिल झालाय. मात्र शासन कोणताही बाधित शेतकरी वंचित राहू देणार नाही. पंचनामे आणि मदतीसाठी सर्वतोपरी उपाययोजना केल्या जातील.
तिथे सुद्धा ह्या गावांमध्ये येवल्यामध्ये काही ठिकाणी ढगफुटी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे जे आहे तर शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये मका आहे, सोयाबीन आहे, कांदा आहे, द्राक्षाच्या बागासुद्धा आहे. आणि आता आपण पाहिलं की शेतकरी फार हवालदिल झालेला आहे आणि शेतकरी पुरुषसुद्धा धाय मोकळून रडत आहेत. घरामध्ये काय परिस्थिती असेल त्याची आपल्याला कल्पना करता येत नाही. आता शेतकरी सांगत होते मुलगी सारखी रडते, पुढे काय होईल, पुढे काय. तर असं आहे ना की ही आसमानी सुलतानी पडली आहे खरं ह्या महाराष्ट्रावर ठिकठिकाणी. पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनीच मंत्रिमंडळात सुद्धा ठरवलं की ह्या वेळा जे काही अडचणीचे सगळे नियम बाजूला ठेवून जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण या सर्व शेतकऱ्यांना करणार आहोत. पंचनामे सुरू झालेले आहेत आणि टोमॅटोचं पण नुकसान झालं आहे, भाजीपाल्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. तर मुळात जे आहे ना, या आता खरं म्हणजे ह्या भागामध्ये पाऊस फार कमी आहे. येवला भागात, येवलामध्येच पाऊस कमी पडतो. पण आता हे असं चाललेलं आहे की एवढं सगळं काही गेलं कामातून, कांदे सडलेले आहेत, आता हे पाणी निघतच नाही आहे.
उन्हाळा कांद्याचं रोपं नष्ट झालं.
तीन तीन चार चार फूट पाणी आहे शेतामध्ये, ते पाणी निघणार कुठं? बरं निघालं तर टाकायचं कुठे? कारण जिकडं टाकायचं तिकडं पाणीच पाणी आहे तिथे. आणि त्यामुळे जे आहे ही सगळी मुळं कुजणार सगळी आणि ते सत्यानाश सगळं होणार आणि त्यामुळे फार हवालदिल आहे. आता अनेक ठिकाणी तर फार वेगवेगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत, पण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रावर ह्या अशा अडचणींना महाराष्ट्रानं मागे सुद्धा अनेक वेळा तोंड दिलेलं आहे. सगळ्यांनी आपण एकत्र येऊन.
यावेळी प्रांताधिकारी, तहसीलदार, कृषी अधिकारी, गटविकास अधिकारी आणि स्थानिक प्रतिनिधी उपस्थित होते. मंत्री भुजबळ यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले की ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली नाही त्या भागातील अधिकाऱ्यांची मदत घेऊनही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत पोहोचली जावी. मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार शेतकऱ्यांना प्राथमिक स्वरूपाची मदत सुरू करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या अन्न विभागाच्या वतीने प्रत्येक शेतकऱ्यास दहा किलो तांदूळ आणि दहा किलो गहू अशा स्वरूपात अन्नधान्याचे वाटप करण्यात येते. मंत्री छगन भुजबळ यांनी शेतकऱ्यांना दिलासा देताना सांगितलंय की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. बळीराजाने धीर धरावा, खचून जाऊ नये, शासन तुमच्या सोबत आहे. भुजबळ यांनी गवणगाव, रस्ते सुरेगाव, पिंपळखुटे खुर्द, डोंगरगाव, कोटमगाव आणि वनसगाव येथे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली आणि शेतकऱ्यांना मदतीचे आश्वासन दिले. आरोग्य विभागाकडून रोगराईचा संभाव्य धोका लक्षात घेऊन वैद्यकीय सेवा देखील तत्परतेने पुरवण्यात आलाय. राज्य सरकारची भूमिका स्पष्ट आहे. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी शासन मागे हटणार नाही आणि मदतीसाठी सदैव कटिबद्ध आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.